नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज पाच जानेवारी रोजी जिंतूर तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जिंतूर शहरातील बौद्ध विहार या ठिकाणी कार्यक्रमास सुरुवात केली. या संघटनेमध्ये बरेच युवक व महिलांची नियुक्ती करण्यात आली. तसेच मार्गदर्शन करून सर्वांचे सत्कार करण्यात आले. या संघटनेचे मूळ उद्देश म्हणजे काय, पहा त्यांचे त्यांनी काय सांगितलं व त्यांचे मार्गदर्शन.
अध्यक्ष विनोदजी तावडे सर, ताडके साहेब यांचं स्वागत मी मोहन सावंत यांना विनंती करतो. त्यांनी एस आहे व साहेबाचं पुष्पगुच्छाने स्वागत करावं. नंतर त्यांच्या मंदिर कारंजा, जिल्हा वाशिम सत्कार मी आदरणीय श्री ॲडव्होकेट रमेश वाकळे सरांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करावा. असे आमचे धुरंधर नेते, समाजासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे आदरणीय सिद्धार्थभाई इंगळे सरांना स्वागत मी ठिकाणी सावंत सरांना विनंती करतो, सावंत सर त्यांचं स्वागत करावं. कार्यरत आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. आदरणीय सावंत साहेब.
संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आज आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांच्या पुढाकारातून समाजावर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारी एकमेव अशी संघटना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटना आहे. या संघटनेचं कार्य पूर्ण ऑल इंडिया आणि बाहेर देशामध्ये पुन्हा चालू आहे. या संघटनेच्या माध्यमातून जे जिंतूर तालुक्यामध्ये किंवा इतर परिसरामध्ये जे अन्याय अत्याचाराच्या घटना होतात त्याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आपण आज आपल्या संघटनेचे secretary Shri Tatke sir, advocate Tatke sir यांना आमंत्रित केलेलं आहे आणि या संघटनेची सविस्तर अशी माहिती त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. तसा मी पेशाने शिक्षक, चाळीस मिनटं बोलायची सवय आहे, पण मी फक्त पाच मिनटं बोलणार. आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय पाहिजे? शांतता पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय पाहिजे? सुख पाहिजे. आणि त्यासाठी बाबासाहेबांनी एकच मार्ग दाखवला, शिका कमवा. तर शिका तर सगळे शिकले, शिकून तयार झालेत, पण कमवण्याची पद्धत नाही भेटून नाही राहिली. सगळ्यांना जॉब नाही भेटू लागला. जो तो एल एल बी करतो, वकिली करतो, राजकारण करतो, पण उद्योगधंद्यामध्ये एंट्री नाही. जोपर्यंत उद्योगधंद्यामध्ये तुम्ही शिरणार नाही, समाजाची घडणजडण चांगली होणार नाही. जे आपण ज्याला काही प्रतिष्ठित किंवा चांगले समाज म्हणतो, ते मेहनतीने कारखाने उभारतात, त्याला चालवतात, त्यातून उपजीविका भागवतात आणि मग सगळं काही करतात. तर त्यामध्ये आपली एंट्री व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी शासनाने खूप योजना काढल्या आहेत, पण त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते कठीण असतं. आता जसं मुद्रा लोन आहे, मुद्रा लोन पन्नास लाख रुपयापर्यंत कोणालाही मिळतं, त्याला गॅरंटर पण लागत नाही लागत नाही. पण ते एका माणसानं घेतलं आणि एकच कारखाना टाकला तर तो चालत नाही. पण ॲट ए टाईम दहा बेरोजगार घेतले, त्या दहा दहा बेरोजगारांना दहा कारखाने ॲट ए टाईम टाकून दिले. एक उदाहरण देतो मी तुम्हाला. आपला दिवस निघाला की आपल्याला बेसन पाहिजे. आलूबोंडा खाल्ला तरी बेसन, भजे खाल्ले तरी बेसन, पुरणपोळी खाल्ली तर चण्याची डाळ, फुटाणे, काही घेतलं तर चणा पाहिजेच.
मग समजा आपण दहा कारखाने टाकले, चण्यापासून चण्याची डाळ तयार करणार, त्याचा प्रत्येक पार्ट विकला जातो, त्याची भुसी पण विकल्या जाते, बारीक डाळ पण विकल्या जाते, मोठी डाळ पण विकल्या जाते. आणि तीच मग प्रोसेस केली की त्याचं बेसन तयार होतं, तेच प्रोसेस केलं की त्याचे भजे तयार होते. म्हणजे या लिंकमध्ये कुठेतरी आपले लोक गेले पाहिजे. न्यूडल्स नाही ते शेवया इतकं सोपं आहे करणं, खूप स्वस्त मशीन आहे, पण त्या बेरोजगारांना कसं करायचं त्याचं मार्गदर्शन योग्यरित्या मिळत नाही, कागदपत्रामध्ये तो खलास होऊन जातो. तर त्याच्यासाठी उपाय आहे, जसं आपण लेआउट टाकतो घरांचं, तसं लेआउट टाकायचं कारखान्यांचं. एखाद्या श्रीमंत माणसाने लेआउट टाकलं कारखान्याचं, पूर्ण कारखाना त्याने तयार करायचा, फक्त या मुलाच्या हाती चाबी द्यायची, ही चाबी आणि तो चालवतो, मग ते सक्सेसफुल होऊ शकतं. नाहीतर त्याचं येण्या जाण्यात बँकेच्या मॅनेजरकडे मंजूर करून घेण्यातच वेळ निघून जातो. तर माझं थोडक्यात म्हणणं काय आहे की उद्योगधंद्यामध्ये शिरा, आता शिका झालं आणि कमवा, आणि याच्यासाठी आपल्याला संविधान दिलं आहे. इतके चांगले कायदे आहेत, एकशे तीस कोटी लोक एकत्र राहतात, लोकशाही पद्धतीनं राहतात, पराभव मान्य करतात, विजय साजरा करतात, या सगळ्या गोष्टी भारतामध्ये घडतात. इतर देशामध्ये तर माझा मुलगा आहे, ऑस्ट्रेलियामध्ये राहतो, शेजारी बोलायला पण कोणी नाही, आणि आपल्या लोकांना बोलण्याचा रोग आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर कोणीच भेटलं नाही आपण आजारी पडतो, आणि त्या लोकांना न बोलण्याचा रोग आहे, ते बोलतच नाही एकमेकाशी, थोडंसं काम करतात संपलं. पण तिकडे श्रीमंती आहे. आपणही श्रीमंत आहोत, आपण मनाने श्रीमंत आहोत, आपण दुसऱ्या देशांना मदत करतो. एकशे तीस जनतेला खाऊ घालण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे, कोणी उपाशी मरू नये याची काळजी घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. थोडंसं चांगलं शांततेनं, सुव्यवस्थेनं, एकमेकाला समजावून घेऊन त्या मार्गाने जाणं, हे सगळं आपल्याला संविधानानं सांगितलं आहे. आणि म्हणूनच ते संविधान श्रेष्ठ आहे, पूर्ण जगामध्ये श्रेष्ठ आहे. मी पॉलिटिकल सायन्समध्ये बी ए केलेलं आहे, सगळ्या संविधानाचा अभ्यास मी केला आहे.
आहे ते श्रेष्ठच आहे, त्याला कोणी नाकारूच शकत नाही की एकशे तीस कोटी जनतेला जे बांधून ठेवतं, जे मान सन्मान करायला शिकवतं, असं संविधान त्याचा आपण आदर करतो. तर मला एकच म्हणायचं आहे, आज आज रोजी तुम्ही लोक एकत्र आलात, असंच एकीनं राहा आणि चांगलं काही मार्गदर्शन करून पुढील पिढीला कसं चांगलं करता येईल याचा विचार करा, असं या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो.
Ambedkar Centre for Justice and Peace Human Right मानवाधिकार ची शाखा ओपन करण्यात आली. त्याचे अध्यक्ष म्हणून कैलास खिल्लारे साहेब आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आता ते पुढच्या जे काही वाटचाली आहेत ते पार पाडतील. परभणी जिल्हा अध्यक्ष यांचीसुद्धा नियुक्ती करण्यात आली आणि बाकी नियुक्ती त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यव्यापी करण्यात येते. नाही, राज्यव्यापी नाही, आता राज्यव्यापी स्थापना करण्यात आली आहे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. याचे जे संस्थापक अध्यक्ष जे आहेत डॉक्टर योगेश वराडे साहेब आहेत. आणि जातीय जो जातीय भेद आहे, ज्या जातीय भेदाला इथलं जे सरकार असेल, कुठलंही सरकार असेल, महाराष्ट्र असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, हे वारंवार अन्याय अत्याचार हे महाराष्ट्रात नाही तर सर्व संपूर्ण भारतभरात अन्याय अत्याचार हे कुठेही थांबताना दिसत नव्हते. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती जो हे कायद्याची जी निर्मिती करण्यात आली होती एकोणीसशे एकोणनव्वद व तशाच त्यानंतर अनेक वेळा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुधारणा करण्यात आली, दोन हजार तेरामध्ये सुधारणा करण्यात आली, दोन हजार पंधरा व सोळा दोन हजार पंधरा व सोळामध्ये सुधारणा करण्यात आली. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीवर अन्याय अत्याचार हे रोखण्यासाठी एकमेव जे संस्था काम करते, हे संपूर्ण भारतभर नव्हे तर संपूर्ण देशभरात ही संस्था काम करते. जर सांगायचं उदाहरण झालं असेल तर एखादी घटना घडली असेल, तिथे तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला असेल आणि तिथे जे फिर्याद देण्यासाठी आपले लोक जात असतील आणि फिर्याद घेत असताना पोलीसवाले जाणून बुजून विलंब करतात आणि डिलेचं कारण मेन्शन करत नाही, या अभावी अनेक घटनामध्ये कन्व्हिक्शन रेट जे आहे फार शून्य अल्पशा आल्यामुळे आपल्या निदर्शनात आलं. त्यानंतर जाळपोळीच्या घटना असतील, तीनशे शहात्तरसारखे प्रकरण असतील, किडनॅपिंग असतील आणि त्यांना नमवण्यासाठी काउंटर केसेस फार मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरात नव्हे तर देशभरात हे दाखल करतात. आता एखादा जर गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल झाला म्हणून आपण त्या गुन्ह्याची खबरदारी घेतली पाहिजे. ते कुठेही खबरदारी घेतल्याना घेताना कुठेही कोणी दिसत नाही. काय असते, आपण जर गुन्हा आज घटना तीस तारखेला घडली आणि त्याची फिर्याद जर आपण एक म्हणजे एक तारखेला, दोन तारखेला, तीन दिवसानं, चार दिवसानं आपण देत असो तर त्याचं जे रिझन असते कन्व्हिक्शनच्या वेळेस ही कॉन्ट्र केसेस असतात आणि ते डिलेचं कारणसुद्धा मेन्शन करत नाही. आपण एखादी ॲट्रॉसिटीची घटना दाखल करण्यासाठी जातो तर आपल्याला नमवण्यासाठी तीनशे पंच्याण्णव दरोड्यासारखा गुन्हा किंवा तीनशे शहात्तरसारखे गुन्हे खोटे दाखल करतात किंवा फॉस्को कायद्याअंतर्गत चाइल्ड जो गुन्हा असतो तोही गुन्हे दाखल करतात. मग आपल्याला वाटते की आपल्याला न्याय मिळत नाही, परंतु काय आहे माहिती आहे का, जर कायद्याचा पाठपुरावा जर योग्य दिशेने केला तर आपल्याला नक्कीच न्याय मिळतो. जर तुमच्यावर गुन्हा दाखल झाला, तर तुम्ही काय करायला पाहिजे? तर तुम्ही काय करता, गुन्हा दाखल झाला म्हणून तुम्ही फार फार ते जामीन घेता. जामीन घेतल्यानंतर ते केस चालते आणि शेवटी काय होते, शेवटपर्यंत ते प्रकरण टिकत नाही. तुम्हाला वाटते माझ्यावर गुन्हा आहे आणि त्याच्यावर गुन्हा आहे, आपण कंप्रोमाइज करायला जातो. तर ते कंप्रोमाइज न करता आपण काय केलं पाहिजे, कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे चारशे ब्याऐंशी अंतर्गत. जर तुम्हाला वाटत आहे की तुमच्यावर खोटी फिर्याद दाखल झाली तर तुम्ही हायकोर्टात क्वॅशिंगसाठी गेलं पाहिजे. तर आपल्याला पैसे नसतात किंवा आपल्याला वकील फ्री मिळत नाही म्हणून आपण कुठं जात नाही. तर त्याच्यामध्ये कायद्यामध्ये फार मोठी तरतूद आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे पर पैसे नसतील तर तुमच्या इच्छेचा जो वकील आहे त्यांना नेमण्यासाठी तुम्हाला त्याची इफेक्टिव्ह हिअरिंग पर डे एक लाख रुपये जरी असेल किंवा पन्नास हजार रुपये जरी असेल, नॉन इफेक्टिव्ह हिअरिंग त्याच्यापेक्षा कमी असेल ते जरी असेल तर शासनामार्फत तुम्हाला त्याची तरतूद आहे, तर ते तुम्हाला त्या तरतुदीचा फायदा घेता येईल. एक तीनशे दोनचं प्रकरण दाखल झालं त्याचं रिहॅबिलिटेशन म्हणून जर सांगायचं झालं तर त्यांना शासकीय नोकरी, त्याचं पुनर्वसन म्हणून जिल्ह्याच्या ठिकाणी त्याला घर, त्याला पेन्शन, त्याला शेतजमीन, हे सर्व या सर्व गोष्टीच्या जे उपाययोजना आहेत हे कायद्यामध्ये आहेत. पण कायद्याची अंमलबजावणी हे जिल्हा कलेक्टरनी करायला असते, ते अध्यक्ष असतो, जो आपला समाज कल्याण अधिकारी हा सचिव असतो, एस पी हा सदस्य असते, पण ते कायद्याची अंमलबजावणी कुठेही होताना दिसत नाही. म्हणून हे अन्याय अत्याचार दिवसेंदिवस आपल्यावर वाढत चालतात. जर एखादा जिल्हा ॲट्रॉसिटीग्रस्त म्हणून घोषित करता येतो कलेक्टरला, तो करत नाही कधीच. आणि काय होते माहिती आहे का, ज्या ज्या लोकांपासून आपल्याला धोका निर् उद्भवतो त्या त्या लोकांवर एकशे सातची, एकशे दहाची, एकशे एकोणपन्नासनुसार त्यांना नोटीस देऊन त्यांना पंधरा एनुसार पोलीस प्रोटेक्शन दिल्या जाते, सगळ्या गोष्टी दिल्या जाते. तात्काळ त्या घटनेची दखल म्हणून एस पी कलेक्टरने येऊन भेटायला पाहिजे, ते भेटल्या जात नाही. त्याच्यात काय असते की कायदाच माहीत नाही आणि ते कायदा सांगणारं कोणी नसते. कायदा सांगणारं कोणी नसल्यामुळे काय करते, त्यांच्या मनमर्जीप्रमाणे ते काम करतात. आणि अनुसूचित जातीच्या लोकांना नमवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये उपाययोजना करून आपल्या लोकांना नमवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात केसेस दाखल करतात, जेणेकरून ॲट्रॉसिटीचा जो पीडित आहे ते पुढे आला नाही पाहिजे आणि तक्रार दिली नाही पाहिजे. एखादा व्यक्ती जर पुढं पुढे जाऊन तक्रार द्यायला जातो तर त्याला काय करते, त्याला नमवण्यासाठी त्याच्यावर दरोड्याचे कॉन्ट्र केसेस दाखल करतात. मग काय होते, ते तिथं अटकून जातो आणि त्याच्या मनात येते की अरे बाबा आपलं कुटुंब आहे, आपले मुलं आहेत, आपले बाळं आहेत, यांचं काय होईल. त्याच्यामुळे ते काय कंप्रोमाइज करायला लागते किंवा गुन्हाही दाखल करत नाही. अशा अनेक कित्येक घटना आहे की ते आपण रजिस्टर करत नाही. जिकडून आपण रजिस्टर केल्या तर त्याला जीवानं मारण्याचा प्रयत्न करतात, यावर कॉन्ट्र गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात. असे अनेक प्रकरणं आहेत. एक प्र